तहसील कार्यालयामध्ये रॅम्प वॉक करण्यात यावा यासाठी दिव्यांग बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले परभणीच्या तहसील कार्यालयामध्ये शासनाच्या विविध योजनेचे काम केले जात असते शासनाच्या वतीने दिव्यांगासाठी विविध योजना राबविण्यात येत असतात या योजनेचा लाभ घेण्यासाठी परभणी शहरासह तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात येत असतात परंतु तहसील कार्यालयामध्ये दिव्यांगांना जाण्यासाठी असणारा रॅम्प वॉक हा पूर्णपणे खराब झाला असून मागील बाजूच असल्यामुळे दिव्यांग बांधवांना जाण्यासाठी अडचण येत आहे या संबंधी दिव्यांग बांधवांच्या वतीने रॅम्पवॉक व्हावा यासाठी यापूर्वीही निवेदन देण्यात आले होते परंतु अद्यापही जुना रॅम्पवॉकचे काम तर झालेच नाही परंतु समोरच्या बाजूस रॅम्पवॉकही झालेले नाही या मागणीसाठी चोवीस सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून या निवेदनात असे नमूद करण्यात आली आहे की जर का प्रशासनाच्या वतीने दिव्यांगांसाठी रॅम्पवॉक होत नसेल तर आम्ही सोखर्चाने रॅम्प वॉक करून घेऊ तहसील कार्यालयाकडून नायब तहसीलदार पाठक यांनी हे निवेदन स्वीकारले व आश्वासन दिले की लवकरात लवकर रॅम्पवाक बांधण्यात येईल सदरील निवेदनावर राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गांगारे गांधारे शहराध्यक्ष गजानन दुधारे जिल्हा उपाध्यक्ष जलील पठाण विशाल बनसोडे मोबिन हाशमी भारतस्वामी पंढीरनाथ देशमाने सूर्यकांत पोते ज्ञानोबा भोरसे यांच्यासह इतरही पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते अपंगांना मागून म्हणल्याच्या नंतर मागून मदतीस म्हणून दोन व्यक्ती लागतात त्याच्यामुळं आमची मागणी आहे की मागून न करता कार्यालयाच्या समोरून म्हणजे त्यांना व्यवस्थित कोणाची गरज न वाचता कार्यालयामध्ये जाऊन अपंगाच्या काय अडचणी असतील किंवा आम्हाला कोणतीही सोयी आहे किंवा आम्हाला काय अडचण आली तर आम्ही संबंधित अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या जवळपास जाऊन आम्ही आमच्या मा जे समजा आपल्याला अडचण असेल कार्यालयामध्ये की बाबा आम्हाला ही अडचण का आली आणि कशा पद्धत पद्धतीनं ती दुरुस्त होईल या उद्देशानं आम्हाला अधिकाऱ्याचा संवाद करून आम्हाला ती अडचण दूर होईल यासाठी आम्ही ह्या मागणी केलेली आहे आता आम्हाला इतकी अडचण होत आहे की बाबा समजा शासनाचे काही जिवंत प्रमाणपत्र दाखल करायचे असेल किंवा योजना असतील तर त्या योजनेचा पाठपुरावा करताना आम्हाला कमीत कमी एक ते दोन तास आम्हाला बाहेर अधिकारांची वाढ बघावं लागेल मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सेलच्या माध्यमातून आम्ही हे रॅम्प करणार आहोत इथं म्हणजे नायब तहसीलदार या विभागावर काम कुठं आज कोणत्या अधिकारी नसल्यामुळं तरी आपले निवेदन मी स्वैच्छेनं सर्व अधिकाऱ्याच्या मार्फत स्वीकारत आहे तरी मी आश्वासन आपल्याला सर्व अधिकाऱ्यामार्फत देतो की पहिले रॅम्प केलेले आहे त्यालाच व्यवस्थितपणे करून त्याच्यामध्ये सुधारणा करून ते संबंधित निवेदनात असं दिलंय सर की बाबा आम्ही झालं नाही तर आम्ही आमच्या संघटनेकडून रॅम्प करू असं त्यांचा एक उद्विग्न उद्विग्न होत आहेत सर तुम्हाला त्याची वेळ येणार नाही अधिकाऱ्याचं सर्व त्याच्याबद्दल लक्ष आहे आणि सर्व रॅमची दुरुस्ती करून तात्काळ सर किती वेळ लागणार जास्त आ, ए, एक एखादा महिना तरी लागला असं दिसते बरं तर त्याप्रमाणे तुमची मान्यता मान्य होईल एवढं आश्वासन देतो ठीक ओके